आज आपण आलो आहोत. वा वा वा, किती sundarlocation आहे बघा. असलं लोकेशन तुम्ही कुठं बघितलं नसाल. हे लोकेशन म्हणजे लातूर जिल्ह्यात खूप सुंदर असं लोकेशन आहे. आणि महादेवाचे मंदिर बघा, तुम्हाला लांबून किती सुंदर दिसलाले. खूप सुंदर असं मंदिर तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तुम्ही बघत राहा aamhi udgirkar या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका aamhi udgirkar या चॅनलला. आपण आज निघालो आहोत ramlingjavalaga या ठिकाणी. खूप सुंदर असं ठिकाण तुम्हाला इथे दाखवत आहोत. देवाचं ठिकाण आहे आणि सुंदर ठिकाण आहे. एकदा बघितलं तर मन तृप्त होऊन जाईल असले ठिकाण आज आपण दाखवणार आहोत. असेच व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करा. आता सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ, नवनवीन ठिकाणं बघायला भेटतील. हर हर महादेव, जय महाकाल, जय महाकालेश्वर महाराज की जय. आम्ही निघालो आहोत खेडेगावच्या दिशेने. समोर एक मामा बघा म्हशीवांना चारा घालत आहे. म्हणजे म्हशीवांना खूप हिरवळ आहे खायला आणि शेतीच्या दिशेने म्हशी चारा खात आहेत. आणि बघा शेतीची वातावरण, ते मामा म्हशीला आंघोळ घालत आहेत. सुंदर असं वातावरणात प्रकृतीच्या असल्या सानिध्यात आपण जात आहोत की तुमचं मन आणि डोळे पाहून ते थक्क होतील. तर आपण आलो आहोत javlaga या ठिकाणी, म्हणजेच ramlingjavalaga महादेवाचे मंदिर, महादेवाचं गाव आणि रामलिंगेश्वर देवस्थान इथे आहेत. तर खूप सुंदर असं गाव आहे आणि त्या गावातील सर्व गोष्टी मी तुम्हाला दाखवणारच आहे. तत्पूर्वी आम्ही एवढं मेहनत करत आहोत, आता सबस्क्राईब करून ठेवा aamhi udgirkar या चॅनलला आणि बघत राहा aamhi udgirkar या चॅनलला. उदगीरची माती, उदगीरची भाषा आणि उदगीरचे लोक कसे आहेत तुम्हाला सांगणार आहे आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
कमान पशी मग, कमान पशी.
तर बघा, हे गावातलं मेन ठिकाण, मुख्य ठिकाण आलेलं आहे आणि लोक आपापल्या कामात आहेत.
चला चल द्या, चल द्या.
हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आपल्याला दिसत आहे आणि रामलिंगेश्वराची कमान आपल्याला समोर दिसत आहे.
थांबू करा बरं.
तर रामलिंगेश्वरच्या कमानात आपण प्रस्थान करत आहोत. श्री क्षेत्र रामलिंगेश्वर देवस्थान javlaga म्हणजेच या रामलिंगामुळे या गावाला ramlingjavalaga असे नाव पडलेले आहे आणि रामलिंगेश्वर देवस्थान इथे स्थित आहेत. तर खूप हिरवळ आहे, मजा येत आहे फिरायला. तर आम्ही पावसाळ्याच्या दिवसात हे फिरत असल्यामुळे वातावरण अतिशय चांगलं आहे आणि मनाला असा आनंद वाटेल असं वातावरण आहे.
खूप सुंदर वातावरणात आम्ही येत आहोत आणि आप-, आता लागलेलो आहोत रामलिंगेश्वरच्या रस्त्यावरती. हे बघा म्हशी आणि ते मामा म्हशी घेऊन चाललेत आणि आलेला आहे रामलिंग जवळगा हे देवस्थानच्या जवळ. म्हणजेच लवकरात लवकर मी तुम्हाला दाखवणार आहे ते स्थळ ज्याची आपल्याला आतुरता आहे. मित्रांनो, खूप सुंदर हे स्थळ आहे. असं स्थळ तुम्ही कधी कधी बघितलं नसाल, ते बघून घ्या. आता समोर दिसत आहे रामलिंग देवस्थानचं मुख्य मंदिर आणि हे नदी. असं म्हणतात की हे देवस्थान खूप जागृत देवस्थान आहे. आजूबाजूला नदी आहे आणि एका पुलावरती हे देवस्थानचे देवस्थानचं मंदिर बांधलेलं आहे. खूप सुंदर असं देवस्थान तुम्हाला बघायला भेटत आहे. असं म्हटलं तरीही चालेल की हे नदीत नदीच्या वरती देवस्थान आहे आणि हे देवस्थान नदीमध्ये होते. ही तुम्हाला समोर दिसत आहे ती मांजरा नदी आहे. मांजरा नदी हे महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा या ठिकाणी जाते. गोदावरी नदीची ही एक प्रमुख उपनदी आहे. याला मांजरा नदी असे नाव पडलेले आहे आणि हे येथून कर्नाटक आणि आंध्रात प्रस्थान करते. ही सुंदर नदी तुम्हाला दिसत आहे आणि हे लोकेशनही खूप चांगलं आहे. कोणीच बघितलं नसेल असं लोकेशन आहे. एकदा भेट द्या रामलिंग जवळगा या ठिकाणाला आणि दर्शन घ्या आणि ह्या लोकेशनचा लाभ घ्या. पिकनिकसाठीही हे लोकेशन खूप चांगलं आहे आणि पावसात तर खूप चांगलं दिसेल असे लोकेशन. तर बघा, या देवस्थानला खूप गर्दी होते आणि श्रावण महिना असल्यामुळे अनेक ठिकाणातून येथे लोक येतात. प्रत्येक सोमवारी या ठिकाणी खिचडीचे प्रसाद असते. आणि हे बघा, पाणी घेण्यासाठी दोरी बांधलेल्या आहेत, आजूबाजूला मोटारी लावलेल्या आहेत आणि खूप सुंदर नदी आहे. इथं पूजा चालू आहे महादेवाची. दोन पिंड तुम्हाला दिसतायत. हे दोन पिंड नदीमध्ये होते. नंतर राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी हे पिंड पूजा करून वरती आणलेलं आहे आणि या पिंडाची प्राण प्रतिष्ठापना केलेली आहे. खूप सुंदर असं नंदी तुम्हाला दिसत आहे. नंदी खूप मोठी आहे आणि आपल्याला तर लय आवडलं हे ठिकाण. तर मित्रांनो, तुम्ही एकदा भेट द्या. महाराष्ट्रामधील लातूर जिल्ह्यातील हे ठिकाण आहे रामलिंग जवळगा. या ठिकाणी आता पूजा चालू आहे. बघा मित्रांनो, तर महिला मंडळ येथे पूजा करत आहेत महादेवाची. खूप सुंदर हे ठिकाण आहे, एकदा नक्कीच भेट द्या रामलिंग जवळग्याला. आणि तत्पूर्वी aamhi udgirkar या चॅनलला सबस्क्राईब करून
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वने सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले, सावधानी वेडियले.
ते तुम्हाला समोर दिसतंय तेथेच खिचडीचे प्रसाद बनवण्यात येते आणि ते इथून आणून ते खिचडीचा प्रसाद येथे वाटप करतात. प्रत्येक सोमवारी खिचडीचा प्रसाद असतो आणि भरपूर भक्त या प्रसादाचा लाभ घेतात. सुंदर असं वातावरण तुम्हाला इथे दिसत आहे आणि पाणी बघून तर खूप मनाला शांती वाटते.
या रे या रे या रे
येथील गावातील घरात आम्ही आलेलो आहोत चहा प्यायला. तर बघा, खूप सुंदर असं गावाचं घरचं ठिकाण आहे आणि इथे पारंपरिक पद्धतीचं अवलोकन केलं जातं. म्हणजे वडिलोपार्जित लोक जसं राहत होते तसंच राहतात. हे बघा, गोकर्णाचं फूल तुम्हाला दिसत आहे आणि झाडं झुडपं इथं खूप दिसत आहेत. आणि हे बघा, अगोदरच्या काळातील सर्व वस्तू आणि तसाच घर आणि ते शेतीचे सामान उपकरणं ठेवलेले आहेत. आणि हे बघा, ते डाल म्हणतो आपण तसं डालची टोपली आहे आणि हे शेतकऱ्यांचं घर आहे. हे देव्हारा आहे त्यांचा.
खूप सुंदर असं घर आहे, मन प्रसन्न करणारं घर तुम्हाला दिसत आहे. ते इथे टी व्ही ठेवलेला आहे आणि रामलिंग जवळग्याच्या गावातील एक घर तुम्हाला दाखवत आहोत. सुंदर असं घर तुम्हाला बघायला भेटत आहे. आणि हे बघा, हावगी स्वामी देवस्थान म्हणून इथे एका घरात हे देव आहेत. सबस्क्राईब करा aamhi udgirkar या चॅनलला आणि बघा नवनवीन व्हिडिओ.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले.
या स्थळाला भेट देण्यासाठी udgir, नेत्रगाव, पंढरपूर, वलांडीहून javlaga येथे तुम्हाला जाता येतं. आणि लातूरहून येणाऱ्या लोकांना लातूर, एरोळमोड, साकोळ आणि ramlingjavalaga.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वने सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले. सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जडवेडी. सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे.